हाय, नमस्कार. अन्नपूर्णा Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेले आहे मी रव्यापासून बनलेली बेसनची लाडू, नवीन पद्धतीने आणि खूप टेस्टी आणि मस्त. बघा, चला बघूया सामग्री बनवायचे ते खूप सोपी पद्धत. बघा, तूप गरम करायला ठेवलेलं आहे, तूप गरम झालेलं आहे. हे एक वाटी बेसन बराबर घेतलेलं आहे, ते बाउल्समध्ये घातलं आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. बघा, एक वाटी यामध्ये हे आता दोन्ही बेसन आणि रवा पूर्ण आपण याला मस्त असा मिक्स करून घेत आहे. हे पूर्ण बेसन आणि रवा मिक्स केलेला आहे. तर यामध्ये त्यामध्ये या चमचने एक चमच तूप घातलेलं आहे. तूप थोडं जास्तच घालावं लागते. दुसरा अर्धा चमच घालत आहे या पळीने. आता याला तूप घातल्याच्या नंतर याला मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. रवेदार बेसन लाडू बनते, मस्त रवेदार बनते छान आणि खायला पण खूप टेस्टी लागते. ही नवीन माझी रेसिपी नवीन पद्धतीची आहे. त्याला मस्त असं करून घ्यायचं. असं केल्याच्या नंतर आपल्याला कळते का याला तूप हवं आहे का नाही, तर त्याला काय करायचं, असा लाडू बनवून बघायचा. बघा कसा मोठा बनलेला आहे, म्हणजे हे तूप बराबर झालेलं आहे याला. आता याला कव्हर करून ठेवते आहे, तोपर्यंत आपण गुळाचा पाक करून घेऊया. आपल्याला जेवण झाल्याच्या नंतर थोडं तरी स्वीट खातोच आपण, तर त्याकरता मस्त आहे, झटपट आणि फटाफट मिठाई बनते. आता यामध्ये थोडं पाणी घालत आहे, थोडं थोडं घालायचं पाणी, कारण आपल्याला मस्त याचा डो बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं आता हे मस्त डो बनलेला आहे. याला आपण 2 मिनिट मस्त झालेला आहे. याला आता कवर करून ठेवते आहे, कारण हे रवा आहे थोडा मुरणार. आपण तोपर्यंत पाक करून घेऊया. गॅस हे पॅन गरम झालं, हे पाणी घातलेलं आहे, अर्धा गिलास पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये गूळ घालत आहे. हे गूळ याचा गुळाचा बनवत आहे मी. साखरेचं पण बनवू शकते, साखरेचे पण टेस्टी लागते आणि गुळाचं पण छान लागते. याला आता असं चम्मच फिरवत राहणार मी, जोपर्यंत हे एक असा बघेपर्यंत, एक तारा येईपर्यंत त्याला असं करत राहायचं, पूर्ण गूळ विरघळेपर्यंत. हा गूळ आहे, पूर्ण विरघळू द्यायचं. हे गूळ पूर्ण विरघळल्याच्या नंतर याला गाळून घ्यायचं आणि गाळून घेतल्याच्या नंतर पुन्हा त्याचा चाशणी बनवायची. हे झालेलं आहे छान असं घोलून याला गाळून घेतलेलं आहे, कारण गुळामध्ये कचरा वगैरे असू शकते म्हणताना मी गूळ विरघळू दिला आणि गाळून घेतला. गाळून घेतल्याच्या नंतर हे मस्त कच्ची चासणी आहे, जास्त पक्की पण नाही आणि जास्त आपण या चासणीला जास्त होऊ दिलं तर हे लाडू कडक येणार, त्यामुळे थोडी चाशणी आपण अशी ही चाशणी तयार झालेली आहे. थंडी करायची, गरम गरम नाही घालायची नाही त्यामध्ये, असे बनवून घ्यायचे. हे बनवून घेतलेले आहे, असेच आपण सर्व बनवून घ्यायचे. गोल आपल्याला आवडते तसे गोल कसे पण मोठे. आता श्रावण महिना चालू आहे, पण गोड पदार्थ पाहिजेच, हरेकच्या घरी स्वीट बनतात. हे असे मोठे पूर्ण बनवून घ्यायचे. जे आपण डो बनवला होता रव्याचा आणि बेसनचा, त्याचे मी हे मुठ्ठे बनवून घेतलेले आहे. आता मी याच पद्धतीने तुम्ही असेच मुठ्ठे बनवून घ्यायचे. डो बनल्याच्या नंतर द्यायचं, त्यामध्ये ऑइल आहे, मी यामध्ये ऑइल घातलेलं आहे. त्या ऑइल गरम होऊ द्यायचं. बनवलेले आहे, याला तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे पूर्ण आतमध्ये पर्यंत ते शिजून येणार आणि मस्त खूप टेस्टी हे स्वीट बनणार आहे. सामग्रीमध्ये स्वीट बनते.
पूर्णपणे होऊ दिलं तर रवेदार मस्त बनते. आता याला थोडा वेळ असंच होऊ द्यायचं. यामध्ये चम्मच वगैरे काहीच टाकायचा नाही. असं पलटवून घ्यायचं म्हणजे छान आतमध्येपर्यंत हे खायला टेस्टी लागणार. नाहीतर आतमध्ये कच्चं राहिलं तर मिठाई टेस्टी नाही बनत. त्यामुळे कमी गॅसवरती त्याला पलटवून घ्यायचं. दोन्ही बाजूनी छान झालं पाहिजे, नाहीतर एक बाजू कच्ची राहण्याची भीती असते. मिठाई आपल्याला खायला टेस्टी नाही लागत. याला असं पलटवतच राहायचं. तर फुलफुलीत फुललं पाहिजे, कारण आपण यामध्ये तूप त्याचसाठी घातलेलं आहे. हे नवीन पद्धतीची मिठाई आहे, नक्कीच तुम्ही बघा आणि बनवा. पूर्ण व्हिडिओ बघा आणि बनवून बघा. बघा किती मस्त दिसत आहे. छान कुरकुरीत, कमी गॅसवरती आहे. बघा कसे कलर मस्त आलेला आहे. एक नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येणार आणि तुम्ही नक्कीच बनवा. तुमच्यासाठी मी स्पेशल रेसिपी आणते, बघा आणि बनवा. बघा किती मस्त आणि कलर किती सुरेख छान आलेला आहे. द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर याला बारीक करून घ्यायचं. आता खूप गरम आहे आणि मस्त कुरकुरीत झालेले आहे. बघा, बघू शकता किती छान आणि मस्त झालेले आहे. 2 चम्मच तूप घालत आहे, छोट्या चम्मचनी तूप घातलेलं आहे. यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले होते ते थोडे भाजून घ्यायचे, थोडे भाजायचे याला. बघा या पद्धतीने भाजायचे. व्हिडिओ स्किप करू करू बघू नका, पूर्णपणे नीटेने बघा. त्यावेळी खूप टेस्टी लाडू आहे हे. बघा कसा मस्त कलर आलेला आहे. तर याला काढून घेत आहे, घेतलेला आहे. तर याला साईडला ठेवूया. किती आतमध्ये पर्यंत किती मस्त कुरकुरीत झालेले आहे. त्यामधून काढूया. हे बघा किती मस्त आणि छान झालेले आहे. असं हे पूर्ण फोडून घेऊया. हे थंड झालेलं आहे.
कारण मिक्सरमधून असं तर निघणार नाही, म्हणताना याला फोडून घ्यायचं. हे बघा, फोडलेलं आहे, फोडून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सर पॉट घेऊया. हे बघा किती मस्त रवेदार छान झालेलं आहे. हे किती मस्त झालं आणि रवेदार छान झालेलं आहे. हे काजू जे फ्राय करून घेतलेला होता ड्रायफ्रूट, त्याला आपण यामध्ये घातलेला आहे. याला पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही जास्त पण घालू शकता ड्रायफ्रूट आणि कमी पण, एवढं पण असले तर ठीक आहे. यामध्ये पिस्ता पण घेऊ शकता. मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये हे मस्त झालेलं आहे छान. चाशणी बनवली होती ते घालत आहे. हे बघा, गुळाची चाशणी बनवलेली होती ते घातली. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. जेवढी पाहिजे थोडी थोडी घालायची, कारण याचे मस्त गोल छान लाडू बनले पाहिजे. पद्धतीने करायचे. छान रवेदार मस्त लाडू बनते आणि टेस्टी, दिसायला पण छान, खायला पण मस्त. रवेदार पाक केला, मस्त पाक केला छान, जास्त कडक बी नसावं. हे झालेलं आहे, मस्त झालेलं आहे स्वीट तयार. हे असे बनवून घ्यायचे गोल आणि मस्त असे बनवायचे आपण लाडू. यामध्ये किती लाडू बनते बघूया. एक तर मी म्हटलं चला आपण बेसन लाडूच बनवावं, रव्यापासून बनलेले बेसन लाडू.
असे बनवून घ्यायचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा सेट आहे. अशी मस्त शेप द्यायची, आपल्याला जशी पाहिजे तशी शेप देऊ शकता. आणि हे लाडू किती जरी खाल्ले तरी आपल्याला असं वाटत नाही का आता खावं नाही, खावंच असं वाटते, इतकी टेस्ट आहे यामध्ये. दीपावलीला, राखीला, महालक्ष्म्या मिठाई, गणपतीमध्ये, गणपतीला तर खूप लाडू आवडते, लाडू मोदक. गणपती येणार आहे आता, लवकरच येणार आहे गणपती. आपले लाडू रेडी झालेले आहे. बघा किती छान आणि मस्त, किती सुंदर दिसत आहे. रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.